नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनीनो, गेल्या एक जुलैपासून आपल्या सगळ्याच भगिनी म्हणजे पूर्ण अंगणवाडी सेविकाताई असतील, मदतनीसताई असतील, तर लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये आपण साऱ्या ह्या कामामध्ये सगळ्यांनी झोकून दिलेला आहे. पण ते काम करत असताना आपली दुसरी आर्थिक बाजू देखील आपली ती राहू नये किंवा आपली ती बाजू जाऊ नये म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगते. तुम्ही असंही म्हणणार की ताई पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर आपण काम करत आहोत तर त्याचा आपल्याला प्रोत्साहन भत्ता हा मिळत नाही. तर भगिनींनो, मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला प्रोत्साहन भत्ता याच्या संदर्भात तुम्हाला सांगणारच नाही. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला प्रोत्साहन भत्ताचं त्यांनी मागच्या वर्षी दिले नाही, आता काय होतं याचं मला देखील क्लिअर नाही, परंतु तुम्हाला मी जे सांगणार आहे ते आपल्याला पैशांच्या संदर्भातच आहे. फक्त आपण व्हिडिओ पूर्ण बघा, अगदी तुम्ही ते काम सारं करता, मी फक्त तुम्हाला रिव्हिजन करून देते, कारण की उद्या हा महिन्याचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे एकतीस जुलै, म्हणजे आपल्या हातात उद्याचा दिवस हा उरलेला आहे. आणि तो उद्याचा दिवस जर गेला तर तुम्हाला त्याच्यानंतर हे जे काम मी सांगणार आहे किंवा हे जे आपलं बॅकलॉग आहे तर आपल्याला भरून निघणार नाही आणि त्याच्यामुळे कदाचित आपलं आर्थिक नुकसान होऊ शकतं. म्हणून मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की आपण हे काम केले का चेक करा. म्हणजे हे तुम्हाला आत्ता मी व्हिडिओ रात्री करत आहे त्याच्यामुळे तुम्हाला हे उद्याच बघायचं आहे आणि जर राहिलं असेल तर तुम्हाला एक तरी गोष्ट ही करून घ्यायची, तर हे लक्षात ठेवा. उद्याचा दिवस आपल्याकडे शेवटचा आहे, हे काम आवर्जून करा, अन्यथा कारण की वरून शासनाकडनं रीतसर लेटर आलेला आहे आणि आपल्याला ही गोष्ट करावीच लागणार आहे, अन्यथा आपल्याला ते पैसे मिळणार नाहीत. मग ते पैसे कोणते मिळणार नाहीत बघा, तुमच्या समोर आहे. तुम्ही जर पाहिलं बघा एक कार्यक्रमांचं ऑप्शन. आता तुम्ही म्हणणार की आताही आम्हाला हे माहिती, तर तुम्हाला माहितीच तो सांगून देते की आपल्याला जे कार्यक्रमाचं मॉड्यूल आहे हे पूर्ण ठेवायचं आहे. तर बघा, ज्या वेळेस तुम्ही कार्यक्रमाच्या मॉड्यूलमध्ये जाता तर आपल्याला व्ही एच एन डी देखील आपण महिन्यात एकदा येतो, हे हा देखील तुम्ही पूर्णच ठेवायचा आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं जे तुम्हाला मला सांगायचं आहे ते म्हणजे सी बी कार्यक्रम. बघा, याच्या संदर्भातील माझं आजचं महत्त्वाचं सांगायचं आहे तुम्हाला की बघा तुम्ही हे बघून घ्या की तुमचा सी बी कार्यक्रम हा राहिला तर नाही, कारण की सी बी कार्यक्रम हा आपण ऑफलाईन घेतो, ऑफलाईन रजिस्टर ठेवतो, आपण ऑफलाईन माहिती देखील आपल्या परीक्षक मॅडम यांना देतो. परंतु त्याच पद्धतीने जर तुमचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जर सी बी कार्यक्रम नोंदवला नसेल तर तुम्हाला सी बीचे पैसे हे मिळणार नाहीत, कारण सी बीचे पैसे हे आपल्याला मिळतात, सहा महिन्यांनी असतील, वर्षांनी असेल, सी बीचा एकही रुपये आपला बुडत नाही. परंतु जर तुमचे कार्यक्रम हे जर ह्या पद्धतीने बघा तर तुम्ही पाहू शकता दोघंही कार्यक्रम आहेत माझे, परंतु तुम्हाला आता एकच कार्यक्रम भरता येणार. जर तुम्ही एकही कार्यक्रम भरला नसेल, तुमचा अनावधानाने राहून गेला असेल तर तुम्ही एक कार्यक्रम हा भरू शकता. पंधराच्या एकतीसच्या दरम्यानची एक तारीख तुम्ही घेऊ शकता. दोघंही कार्यक्रम तुम्हाला आता भरता येणार नाहीत, परंतु एक कार्यक्रम तुम्ही अवश्य भरू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला आज आठवण देण्यासाठी मी आजच्या वेळेच्या माध्यमातून, कारण की ही आपली पैशाची बाब आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी लगेच चेक करा उद्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आणि सी बी कार्यक्रम तुमचा नोंदवला आहे किंवा नाही हे बघून घ्या. आणि याच्या पुढच्या महिन्यात मात्र तुम्ही पंधराच्या आत एक आणि पंधराच्या तीसच्या दरम्यान एक असे कार्यक्रम अवश्य नोंदवा, कारण की हे जर तुम्हाला जर तुमचे नोंदवले नसतील, जर ते डॅशबोर्डला दिसले नाहीत तर आपले पैसे हे सी बीचे मिळणार नाहीत, एवढं क्लिअर, कारण की शासनाकडनं तसा लेटर आलेला आहे, त्याच्याच हिशोबाने मी तुम्हाला सांगते. आणि त्याच पद्धतीने आपले कामाची टक्केवारी देखील पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये असणं खूप अनिवार्य आहे. आणि जे काम आपण करतो म्हणजे तुमचं डेली ट्रॅकरची रोजची हजेरी असेल, अंगणवाडी केंद्र ओपन करणं असेल किंवा वजन आणि उंची घेणे, हे जे प्रमुख कामं आहेत तर ही प्रमुख कामं आपली जेवढी होतील तेवढी आपण करणं अनिवार्य आहे, तेवढी करत चला, म्हणजे जेणेकरून लाडकी बहीण योजना ही सीमित किंवा काही कालावधीसाठी आहे, एकतीस ऑगस्ट त्याची मुदत आहे, परंतु हे आपलं डेलीचं काम आहे. मग हे काम करत असताना आपलं हे काम चुकू नये एवढंच मला वाटतं. आणि ते कामाच्या सोबत हे काम मात्र आर्थिक आहे, ही आपली आर्थिक बाजू आहे किंवा आपल्याला याच्याने पैसा मिळणार आहे, सहा महिन्यात असो वर्षात असो, परंतु हा पैसा आपला बुडू नये. तुम्ही साऱ्या माझ्या भगिनी आहेत म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला की सी बी कार्यक्रम लगेच चेक करा, वजनांचं देखील ह्याच पद्धतीने करा. लाडकी बहीणला थोडी काही कालावधीसाठी लांब ठेवा, तसंही तीन दिवसापासून शनिवारपासून त्या ॲपला नारी शक्ती दूत ॲपला खूप अडचण आहे, कोणाची ओपन होते कोणाची ओपन होत नाही, फॉर्म जात आहे, ओ टी पी तीन तीन म्हणजे खूप साऱ्या त्रुटी आहेत, कोणाचे भरलेले फॉर्म दिसत नाही, परंतु त्याच्यामुळे घाबरून देखील जाऊ नका. ते त्याच्यामध्ये जर तुमचे फॉर्म जात नसतील म्हणजे दिसत नसतील, परंतु काही नेटवर्क त्या म्हणजे नेटवर्क म्हणण्यापेक्षा त्या ॲपलाच अडचण असल्यामुळे ते दिसत नाही, परंतु सगळे फॉर्म तुमचे आहेत, तुमचा डाटा उडालेला नाही, हे देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगून देते. आणि जितके फॉर्म तुम्ही आधार कार्डवरचे जे स्पेलिंग सहित जे नाव भरलं असेल इंग्रजीमध्ये तितकं तुमच्यासाठी बेटर असेल, पण जर तुम्ही मराठीत भरला असेल तर जेवढे तुम्हाला एडिट करता येतील ते एडिट करा. परंतु आम्हाला म्हणजे मी त्या फॉर्मवर वाचलं तर मी इंग्रजीतनंच सगळे फॉर्म भरलेत, परंतु आपण जर आपले काही कमी फॉर्म असतील तर आपण एडिट करून घ्या, काही चुका असतील तेवढ्या करून घ्या. आता नाईलाज आहे त्या गोष्टीला, कारण शासनाने दिलेलं काम आहे, आपल्याला काय वाटतं मी माझं काम आहे सांगण्याचं, परंतु ते तुम्ही करायचं की नाही करायचं हे तुमच्यावर तुम्ही ठरवायचं, पण सी बीचं मात्र तुम्ही नक्कीच बदल करून घ्या, एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.